महाराष्ट्रातील ताजा घडामोडी जाणून घेण्यासाठी एस टी व्ही महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा धुळे पोलिसांचा हायटेक तपास सीसीटीव्ही आणि एआयच्या मदतीने देवपूर घरफोडीचा छडा आंतरजिल्हा चोटा जेरबंद धुळे शहरातील देवपूर येथील श्रीरंग कॉलनीत झालेल्या घरफोडीचा गुन्हा उघडकीस आणण्यात स्थानिक गुन्हा शाखा आणि देवपूर पोलिसांच्या संयुक्त पथकाला मोठे यश आले आहे दिनांक सत्तावीस ऑक्टोबरच्या रात्री अज्ञात चोरट्याने एका बंद घरातून रोख रक्कम आणि चांदीचे दागिने लंपास केले होते या प्रकरणी गुन्हा दाखल होताच पोलिसांनी तातडीने तपास सुरू केला पोलिसांनी परिसरातील सीसीटीव्ही फुटेज आणि अत्याधुनिक एआय तंत्राच्या मदतीने तांत्रिक तपास सुरू करून आरोपीची ओळख पटविली या माहितीच्या आधारे धुळे स्थानिक गुन्हा शाखेने सापळा रचून सर्रईत गुन्हेगार प्रकाश उर्फ शिवा पावरा वर्ष पंचवीस याला मुंबई अग्रा महामार्गावर नगाव बारी परिसरातून ताब्यात घेतले चौकशीत त्याने गुन्ह्याची कबुली दिली असून त्याच्याकडून हजारो रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे त्याच्यावर विविध जिल्ह्यात नऊ गुन्हे दाखल असल्याची माहिती पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांनी यावेळी दिली दिनांक सव्वीस ऑक्टोबर ते सत्तावीस ऑक्टोबर या दरम्यान श्रीरंग कॉलनीतील प्लॉट नंबर बारा येथील एक घर आहे तेथील फिर्यादीचे दुकान हे बंद असल्याचे बघून पहाटेच्या सुमारास त्या ठिकाणी दुकान घरफोडी झाल्याची कंप्लेंट देवपूर पोलीस स्टेशन येथे दाखल झालेली होती सदर तक्रारीमध्ये एकूण एकवीस हजार दोनशे रुपयाचा मुद्देमाल चोरीला गेलेला होता त्यामध्ये चौदा हजार सातशे रोख रक्कम आणि काही चांदीचे दागिने असे फिर्याद दाखल झाल्यानंतर स्थानिक गुन्हे शाखा व देवपूर पोलीस स्टेशन अशा संयुक्त दोन टीम तयार करून त्या ठिकाणी आरोपीचा शोध घेण्याचे कामकाज सुरू झालेले होते एका ठिकाणी सी सी टी व्ही फुटेज मिळाल्यानंतर त्या फुटेजच्या फुटेजमधील जो इसम त्याचा चेहरा क्लिअर करून ए आयच्या माध्यमातून क्लिअर करून व त्याची ओळख पटवून त्यानंतर त्याला असलेल्या ठिकाणाहून शोध घेऊन त्याला ताब्यात घेतले त्याला विश्वासात घेतल्यानंतर त्याने सदर घरफोडी केल्याची कबुली दिलेली आहे आणि कबुली दिल्यानंतर त्याने मुद्देमाल हा सुद्धा त्याने काढून दिलेला आहे एकूण हजार दोनशे रुपयाचा जप्त करून दिलेला आहे सदर आरोपी विरुद्ध आतापर्यंत एकूण नऊ गुन्हे नऊ गुन्हे हे घरफोडीचे दाखल आहेत सदर आरोपी प्रकाश रूप शिवा विजय पवार वय पंचवीस वर्ष हा तोरणमाळ नंदुरबार जिल्ह्यातील असून त्याच्या विरोधात यापूर्वीसुद्धा शारदा चोपडा धुळे या ठिकाणी घरफोड्यांचे गुन्हे दाखल आहेत सदर आरोपीने या व्यतिरिक्तही अजून काही घरफोडे केले आहेत का याचा सखोल तपास करून त्याला पुढील गुन्ह्यांमध्ये सुद्धा चोरी केलेले मुद्देमाल आणि त्याचे इतर साथीदार असा शोध घेऊन कामगार सुरू आहे